नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बदलापूर शहर हे एक सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जात आहे आणि बदलापूर शहर नाव पुढे आले की प्रामुख्याने दोन नावं ही पुढे येतात. एक म्हणजे आमदार किसन कथोरे आणि दुसरं नाव म्हणजे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे. काही दिवसातच निवडणुका होणार आहेत आणि थोड्या दिवसातच आचारसंहिता देखील लागू होणार आहे. तर नक्की येणारा काळ आमदार कोण होणार, आपण ह्या बाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. मुरबाड विधानसभेचा जो विकास आहे त्याबाबत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण सध्या आलो आहोत रितू वर्ल्डच्या नागरिकांना भेटण्यासाठी. आपण त्यांच्यासोबत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की नेमका आमदार कसा असावा. विनोदजी, स्वागत आहे तुमचं. आपण मुरबाड विधानसभेच्या काही दिवसातच निवडणुका होणार आहेत.
धन्यवाद. बरोबर.
तर तुम्हाला काय वाटतं, नेमका आमदार कसा असावा?
आम्ही आतापर्यंत तर श्री वामनदादा यांना भावी आमदार म्हणून समजत आहोत, कारण त्यांनी जी इथे बदलापूरमध्ये जे आतापर्यंत जे आम्ही कामं बघत आलो ही त्यांच्या माध्यमातूनच बघत आलेलो आहे. त्याच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त पाठिंबा आम्ही त्यांच्या मागे उभा आहे की बदलापूरचा विकास म्हणजे जो पहिला बदलापूर आणि आताच्या बदलापूरमध्ये भरपूर फरक आहे. आता बघायला गेलो तर प्रत्येक गोष्टीमध्ये कुठे ना कुठे डेव्हलपमेंट किंवा काय ना काय असे दिसत आहे की आपल्या की ते कुठला तरी बदलापूर आज जो ज्या लेवलला होता तो आज बदलापूर पुढे वरती दिसत आहे, वरच्या लेवलला.
बदलापूरमध्ये वामन म्हात्रे यांनी असं काय काम केलेलं आहे की तुम्ही त्यांना पाठिंबा देत आहे?
नाही, सर्वप्रथम तर मी माझ्या सोसायटीचं बोलेल की रितू वर्ल्डचं बोलेल की रितू वर्ल्डमध्ये त्यांनी आम्हाला जो पाण्याचा प्रॉब्लेम होता, जो कित्येक वर्ष जमते 2 ते 2.5-3 वर्ष आम्ही जे स्ट्रगल केलं होतं पाण्यासाठी वगैरे, की आम्हाला त्या दरम्यान वगैरे आता समजा पाणी मुश्किलने एक 5 लिटर तरी मिळालं तरी हे भरपूर झालं असं होतं. कधी कधी आमची बोरवेलची कनेक्शन जरी एकदम बोरवेल बंद पडली तरी मग पाण्याचा मग प्रॉब्लेम व्हायचा. पण अशा परिस्थितीमध्ये त्यांनी करोनाच्या काळामध्ये, करोनाच्या दरम्यान त्यांनी आम्हाला इतकं त्यांनी मदत केलेली आहे की त्यांनी आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिलेला आहे. तर त्याच्यामुळे रितू वर्ल्डचे मॅक्झिमम सर्व आम्ही सर्वच लोक, बहुतेक लोक आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहे. हे हे मुख्य कारण आहे.
आपले दुसरे नागरिक आहेत रितू वर्ल्डचे संजय आंब्रेजी. संजय आंब्रेजी, माझा तुम्हाला एक प्रश्न असा आहे की बदलापूर शहरामध्ये, बदलापूर शहराची लोकसंख्या जी आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि बदलापूर शहरामधील नागरिकांची जी मूलभूत गरजा आहेत त्या पुरे होतात दिसत नाही. तर तुम्हाला काय वाटतं की वामन म्हात्रे यांच्या मार्गस्थातून या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील?
म्हणजे याच्यातून काय माहितीये का, रस्त्यावर आहे ना, ऍक्च्युली ग्राउंड लेवलला कामं करतात. ग्राउंड रस्त्याला ऊन वगैरे काही बघत नाही आणि ग्राउंड लेवलला जाऊन कामं करतात. या ठिकाणी बाकी कोण नेता कोण दिसत नाही, बरोबर? ग्राउंड लेवल रस्त्यावर उभं राहून कामं करतात, उन्हातानातून ते कामं करतात. आणि जेव्हा इथे मुख्य प्रश्न येतो पाण्याचा, जिथे पाणी म्हणजे पाणी आपल्या इथे जास्त भरतं बदलापूरमध्ये, तर तिथे येऊन ते लोक आपल्याला तिथे किती पाणी भरलंय, काय ते आणि कधी कुठली मदत पाहिजे तुम्हाला, ते त्या वेळेला विचारतात. झाल्यावर नाही, आधी विचारतात की पाणी भरत असताना विचारतात. आणि आमच्याकडे आता मी रितू वर्ल्डचा नागरिक आहे तर रितू वर्ल्ड जास्त बोलेल. आम्ही बरेच वर्ष बरेच लोकांकडे गेलो, जवळजवळ 3-4 वर्ष आम्हाला पूर्णपणे फिरवलं गेलं पूर्णपणे. मला नाव नाही कोणाचं घ्यायचं, पण वामनदादांनी एक दोन मीटिंग मध्येच बोलले, मी सोडवतो, माझ्या बरोबर राहा.
आणि त्यांनी तो प्रश्न हार्डली 15 ते 20 दिवसामध्ये लॉकडाऊन मध्ये तो विषय सोडवला. त्यामुळे आम्ही वामनदादा बरोबर आहे.
तर तुमच्या दृष्टिकोनातून आमदार कसा असावा? वामनदादासारखा असावा?
वामन दादासारखाच.
वामनदादा सारखाच असा.
मी तुमच्याकडे येईन सर. तुमच्या दृष्टिकोनातून आमदार कसा असावा?
हा,
हिंदी.
आपके हिसाब से आमदार कैसा होना चाहिए?
मेरे हिसाब से आमदार वामन दादा जैसा होना चाहिए, क्योंकि उनका जो काम करने का तरीका है ना वो अलग है।
क्यों, क्या काम किया उन्होंने?
उन्होंने बदलापुर का जितने भी रोड है, खासकर वार्ड नंबर 22 रमेशवाड़ी, आपका वो ये
बाय 19 नंबर.
रमेशवाड़ी हो गया, और आगे जो ये कॉलेज है वहाँ भी उन्होंने अच्छा रोड बनवाया है।
हेनरी पार्क,
और जहाँ जहाँ पानी का जमाव होता था उन्होंने निकाला है। और खासकर रितू वर्ल्ड में जो पानी का समस्या था, उन्होंने, हम लोग दो साल से पानी का समस्या रितू वर्ल्ड में था, तो 2 साल से पानी का समस्या उन्होंने दूर किया और दूर करने के बाद अभी सभी रितू वर्ल्ड वासियों को पानी बराबर मिल रहा है।
सब लोग में.
और रितू वर्ल्ड के आगे का रोड उन्होंने ही बनवाया है। और मेरे हिसाब से तो मैं जो अभी आमदार साहब हैं उनको तो हमने देखा भी नहीं है इधर रितू वर्ल्ड में कभी आते हुए।
आमदार साहेबांनी इथे कधी लक्ष दिलंच नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
हाँ, हम तो बोला, उनको तो मैं देखा ही नहीं।
हा, बरोबर.
मी रितुवरचे दुसरे नागरिक महेश बापा यांना देखील तोच प्रश्न तुम्हाला कंटिन्यू असणार आहे की तुमच्या दृष्टिकोनातून आमदार कसा असावा?
आमदार हे वामनदादासारखेच असावे, कारण कसं आहे, डेव्हलपमेंट ही त्यांनी केलीच आहे. रोड असो, पाणी असो किंवा कुठच्याही कॉम्प्लेक्स रितू वर्ल्ड बरोबर त्यांनी बाकीच्या ठिकाणी पण खूप असं डेव्हलपमेंट केलेली दिसते, त्यांच्या माध्यमातून दिसते, त्यांच्या बोलण्यातून दिसते, बाकीच्या लोकांच्या बोलण्यातून दिसते.
केलेली आहे, दिसते.
आणि जो प्रश्न पाण्याचा आहे किंवा रोडचा आहे त्याच्या पलीकडे म्हणजे थोडंसं एक जवळीक आहे त्यांची. प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमाला यायचं, भेटायचं, कोणाचा काय विषय असो, कोणाचा काय असेल, तिकडे गेल्यावर मी घरी त्यांच्या जाऊन भेटलो, ते आपल्याकडे येतात, सर ऐकून घेणं आणि त्याच्यावर तुम्हाला काय मदत पाहिजे किंवा कसं त्याच्यात सामील होऊन तो कार्यक्रम कसा चांगला होईल, कसा पुढे जाईल, या सगळ्या गोष्टीवर त्यांचं लक्ष असतं आणि ते खूप प्रोत्साहन पण देतात.
प्रत्येक आम्ही
कोरोना काळात देखील वामन म्हात्रे यांनी बदलापूर शहरामध्ये बरेच असे कार्य केले आहे.
खूप खूप खूप.
एक ती एक अशी वेळ होती की जेव्हा भाऊ भावाला विचारत होता, आई वडील मुलांना विचारत होते, मुलं आई वडिलांना विचारत होते.
बरोबर, सत्य परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे,
पण त्यावेळेस असं ऐकण्यात आलं, असं पाहण्यातही आलेलं आहे की वामन म्हात्रे यांनी रस्त्यावर उतरून नागरिकांची मदत केली आहे. यात किती तथ्य आहे?
सत्य परिस्थिती आहे. बघा, ज्यावेळेस कोणताही एखादा लीडर हा कोरोना काळामध्ये बाहेर बाहेर नव्हता, हे सर्व आपापल्या घरी बसूनच होते, आपल्या आपल्या बंगल्यात आपल्या घरी बसून होते.
आपापल्या बंगल्यात बसून होते.
पण दादा असे होते की दादा प्रत्येक ठिकाणी जात होते. त्यांनी प्रत्येक ईस्ट असू दे, वेस्ट असू दे, मला वाटतं सर्वांना जेवणाची काय म्हणजे ज्यांना जेवणाची वगैरे व्यवस्था नव्हती त्यांना स्टेशनला वगैरे जेवणाची व्यवस्था केली होती. आम्ही स्वतः, कारण करोनाच्या दरम्यानच जे आमचा प्रॉब्लेम झाला करोनाच्या दरम्यानच झाला. दादांचे थोडा घरी त्यांच्या पण थोडा शोककळा होती वगैरे, पण तरी सुद्धा त्यांनी करोनामध्ये कोण कोणाला घरी पण घेत नव्हते, पण तरी सुद्धा त्यांनी आम्हाला मीटिंगमध्ये घरामध्ये बोलवून आमच्याशी त्या पाण्याच्या विषयी ते संदर्भामध्ये ते आमच्याशी बोलले.
ठीक आहे, मी ते बोलले ते मी करून देईल, पण कोण कोणाला घरी घेत नव्हते. पण त्या ग्राउंड लेवलला त्यांनी त्या दरम्यान आम्हाला हे काम जे करून दिलं हे एकदम महत्वाचं आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्या कधी पण आजपर्यंत आम्ही त्यांना भावी आमदार म्हणूनच बोलतोय. एखादाही लीडर हा कधी आला नव्हता की बाबा तुम्हाला हे करतो ते करतो कुठल्या घरी वगैरे, पण कोणी नव्हता त्यावेळेस. एखादा लीडर पण हा कोण आला नव्हता की बाबा काय आहे काय नाही वगैरे. पण दादा प्रत्येक ठिकाणी फिरत होते आणि सर्व गावोगावी सुद्धा, भले जे आपले छोटे छोटे गावं असेल तरी त्या ठिकाणी जाऊन सुद्धा ते त्यांना मदत करत होते.
तुमचा काय अनुभव आहे कोरोना काळामध्ये वामन म्हात्रे यांनी तुम्हाला कशा प्रकारे मदत केली आहे?
प्रत्येक वेळी म्हणजे आम्ही जेव्हा त्यांच्याकडून अपेक्षा करतो काही गोष्टीची, मेडिकल असेल किंवा कुठल्याही गोष्टीची, तेव्हा त्यांच्याकडून प्रत्येक वेळी हा पॉझिटिव्ह रिप्लाय येतो. कोरोना काळात पण असं होतं की जरी कॉम्प्लेक्समध्ये कोणी आजारी आहे किंवा काय आहे, त्यांना जर घेऊन जायची ठेवायची सोय झाली, जशी आपल्या इथे
सोनवलीला
सोनवलीला हे होतं, तरी त्यांच्या मदतीने पटकन तिकडे जाणं सोयीस्कर, कारण रिक्षा भेटत नव्हत्या, माणसं भेटत नव्हती. पण त्यांच्या संपर्क आल्यानंतर किंवा त्यांच्या एका फोनवर किंवा कुठच्याही कामाची सुरळीत पार पडते.
मी त्यांच्या बाबतीत एक गोष्ट बोलेल की रात्री एक आमच्या इकडचेच एक शिर्केजी होते म्हणून संजय शिर्के, त्यांना एक त्रास होता त्यांच्या मुलांना, त्यांच्या मुलांना काही त्रास होत होता वगैरे असं आहे.
सगळ्यात पहिली खेप
तर कोण तिथे काही थोडीफार म्हणजे थोडा हे झालं होतं त्या दरम्यान. तर मी फक्त रात्री दादांना मेसेज टाकला 12-12:30च्या दरम्यान, कारण रात्री एवढी उशीर झाला होता त्यामुळे मी फक्त जस्ट मेसेज टाकला. तर मेसेज टाकल्यानंतर त्यांचा लगेच रिप्लाय आला की विनोद नंबर दे. तर मग मी त्यांना नंबर दिला. तिथे सोनवलीला रेंजचा प्रॉब्लेम होता, पण तरी सुद्धा त्यांनी त्यांच्याशी व्हिडिओ कॉलमध्ये संपर्क केला आणि त्यांची विचारपूस केली होती. असा एखादा रात्री 12:30 वाजता कोण कोणाला एवढा विचारत नाही, म्हणजे करोना म्हणजे हेच आहे, हेच कारण आहे आम्हाला की ते ग्राउंड लेवलला सुद्धा की असे बघत नाही तो माणूस कोण आहे काय आहे, तो आपल्या पक्षाचा आहे दुसऱ्या पक्षाचा आहे, असं काही नव्हतं त्यांनी. ते सरळ त्यांनी त्यांना फोन केला, मग त्यांचा व्हिडिओ कॉल थोडा अटेंड झाला. नंतर परत त्यांनी सेकंड डे परत दुसऱ्या दिवशी पण त्यांनी कॉल केला की बाबा काय झालं काय नाही, काय प्रॉब्लेम आहे. हे बोलतात कार्य.
बदलापूर शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस पाहता वाढतच चालली आहे आणि त्यामध्ये बदलापूर शहरामध्ये सुसज्ज असं हॉस्पिटल नाहीये. तर मोठा एखाद्या व्यक्तीला जर मोठा रोग झाला तर त्याला बदलापूरच्या बाहेर उल्हासनगर, अंबरनाथ, डोंबिवली, ठाणे अशा ठिकाणी जावं लागतं. तर तुम्हाला वाटतं की बदलापूरमध्ये एक सुसज्ज असं हॉस्पिटल व्हावं?
हो, कोणाला नाही वाटत. जिथे आपण राहतो कोणाला वाटत नाही असं.
कोणाला वाटणार नाही.
जिथे आपण राहतो तिथे तर ह्या सर्व गोष्टी पाहिजेलच. आज जेही इथे प्रायव्हेट हॉस्पिटल वगैरे आहेत, जो तो एवढा कोण इफोर्ट करत नाही की प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जायला. काही काही लोक तेच बघतात गव्हर्नमेंट हॉस्पिटल वगैरे जेवढं काय असेल तर ते जेवढं आणि प्रॉपर मशिनरी पाहिजेत किंवा प्रॉपर डॉक्टर पाहिजेत.
पण पालिकेवर जवळपास 15 वर्षापासून शिवसेनेची सत्ता असून देखील बदलापूरमध्ये सुसज्ज असं हॉस्पिटल अजून देखील झालं नाही, याबद्दल काय सांगाल?
ना, आता तर चालूच आहे म्हणा,
कुठली गोष्ट लगेच होत नाही, थोडाफार टाइम लागतोच त्याला.
वेळ लागतोच.
कुठली गोष्ट लगेच होत नाही.
आणि कुठल्याही गोष्टीवर जर तुम्हाला एखाद्या गोष्टीवर जर ते काम करत असेल तर तिकडची जी लोकसंख्या आहे आणि ती माणसं बदलापूरमध्ये आज दिवसेंदिवस एवढे माणसं वाढले, म्हणजे क्राऊड एवढा वाढायला लागला, गर्दी एवढी वाढायला लागली की आपण करताना 4 माणसांसाठी करतोय पण नंतर येताना 10 माणसं. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून थोडासा हे करून तर नंतर ती गोष्ट डेव्हलप होते.
आप क्या कहेंगे सर इसके बारे में?
बदलापुर में क्राउड ज्यादा हो गया है, उसी हिसाब से हॉस्पिटल यहाँ से गवर्नमेंट का हॉस्पिटल होना बहुत जरूरी है, क्योंकि ये जितने भी प्राइवेट हॉस्पिटल है उसमें आप जाएंगे तो मैक्सिमम उनका चार्जेस बहुत है। एक दिन का चार्ज, 2 दिन का, 44 आवर्स अगर एडमिट होते हैं तो उन्होंने चार्ज बहुत मारते हैं। उस हिसाब से जैसे क्राउड बढ़ा है वैसे हॉस्पिटल होना चाहिए।
होना चाहिए.
आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतो की नागरिक प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या प्रतिक्रिया मांडत असतात. कोणी संताप व्यक्त करत असतं रस्त्याच्या बाबतीत, कोणी लाईटीच्या बाबतीत, कोणी पाण्याच्या बाबतीत. तर बदलापूरात आपण जे रस्ते पाहतो, रस्त्यामध्ये खड्डे की खड्ड्यात रस्ते असं देखील आपल्याला पाहायला मिळतं काही ठिकाणी चित्र आहे.
बरोबर. बरोबर.
तर तुम्ही कशा प्रकारे पाहता या गोष्टीकडे?
बरोबर. नाही, आता तर बहुतेक जो पहिल्याचा बदलापूर आणि आताच्या बदलापूरमध्ये भरपूर फरक आहे. तेव्हा बॅरेज रोड हा एकदम असा होता की तुम्ही हा जो आता तुम्ही शब्द वापरलात की रस्त्यात खड्डे, खड्ड्यात की रस्ते करा, हा तेव्हा आम्ही मान्य करू शकलो असो, पण आता हा आम्हाला तर कुठेच दिसत नाहीये.
मान्य करा.
आता तर आम्हाला कुठे दिसत नाही. आम्ही स्टेशन रोड होते, आम्ही इथपर्यंत आमचा जो प्रवास आहे तो आम्हाला सुसज्ज आहे, व्यवस्थित आहे. आमच्यासाठी जिथे आहे ते लाईट्स वगैरे आमच्यासाठी आहेत म्हणा व्यवस्थित.
रस्त्याच्या बाबतीत सर तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, व्यवस्थित आहे. पहिल्यासारखं नाही, पहिलं होतं पण आता नाही, आता व्यवस्थित आहे. लाईट्स पण आहेत आणि खड्डे तुम्ही बोलता तर एक रस्ता मध्येच्या पॅच मध्ये थोडासा प्रॉब्लेम होतो, बाकी रस्ते व्यवस्थित.
भविष्यामध्ये वामन म्हात्रे यांना जर आमदारकीचं तिकीट मिळालं तर रितू वर्ल्डच्या नागरिकांचा वामन म्हात्रे यांना कशा प्रकारे सपोर्ट राहील?
आम्ही हा त्यांच्या सोबतच आहोत, आम्ही त्यांच्या सोबतच आहे. आम्ही त्यांना म्हटलेलं पण आहे, सदैव आम्ही बोलतोय की दादा आम्ही तुमच्या सोबतच आहे. भले कुठलाही त्यांच्यावरती प्रसंग येऊ दे किंवा काय असेल किंवा आमच्यावरती प्रसंग असला तरी सुद्धा दादा धावत येतात की बाबा आज आज आम्हाला आज त्यांना पाठिंबा द्यायचा, त्यामुळे आज आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
हे वामन म्हात्रेचं प्रेम म्हणावं लागेल.
हो, त्यांचं प्रेम, नक्की प्रेम त्यांचं असं आहे. तेच.
तुम्ही काय सांगा सर?
दादा को तो मैं 11 साल से सपोर्ट कर रहा हूँ उनके लिए, और जब तक मैं यहाँ रहूंगा दादा का ही सपोर्ट मेरा रहेगा।
बरोबर आहे, बरोबर, बरोबर आहे.
और नीतू को
दादांचा स्वभावच तसा आहे की त्यांनी कधी एकदम कोणाला एकदम हे नाही केलेलं आहे, असं कधी जवळ घेतलेलं आहे, सर्वांशी मिळून मिसळून आहे.
और दादा में एक खूबी है कि जब आप बोलो, अगर कहीं भी कुछ भी अगर हेल्प चाहिए तो दादा को फोन कीजिए, दादा आप उसका निवारण कर।
शब्द हा दादांचं एक आहे की शब्द दिला हा तर हा, ना तर ना.
हाँ
जर नाही होत असेल तर नाही बोलणार, होणार असेल तर हा बोलणार, एवढं त्यांचं एकदम हे आहे.
हाँ, वो जुबान के पक्के हैं।
पण हा
भविष्यात वामन म्हात्रे जर आमदार झाले तर तुमची प्रमुख मागणी वामन म्हात्रे यांच्याकडे काय असणार?
आमच्याकडे आता प्रमुख मागणी आता बघा लोकांचे भरपूर काय काय असतात, काही ना काही. आता ते प्रत्येकाच्या मागण्या हा कधी संपणार नाही, मोठा आहे,
रितू वर्ल्ड ऍक्च्युअली काय माहिती, रितू वर्ल्ड खूप मोठा आहे. ऍक्च्युअली रितू वर्ल्ड खूप मोठा आहे. मागण्या वगैरे काय तसं म्हणजे जरी कोण आला तरी आम्ही मागण्या वगैरे काहीच करत नाही. फक्त आम्ही आमचं एकच असतं की पाणी वगैरे भरलं म्हणजे जेव्हा आम्हाला गरज असेल तेव्हा आम्हाला मदत करा.
मदतीला पाहिजे.
रितू वर्ल्डचं पूर्ण हेच असतं.
बरोबर
आणि कसं झालं माहितीये का, त्यांनी यायला आणि तो प्रश्न सोडवायला ते एक झालं. आणि आम्ही एवढे फिरत होतो, 3-4 वर्ष आम्ही फिरलो, त्या गोष्टीला आम्ही स्वतः कंटाळलेलो की बाबा ते नळाला पाणी दोनच बालडी येते, हेच येते, त्याला आम्ही कंटाळलो. तो सॉल्व्ह झाल्यानंतर आम्ही दादांच्या बरोबरच आहोत पूर्ण.
बरोबर.
सर तुमची काय प्रतिक्रिया?
साहेब, दादा जसे ऋतुवरचे आहेत तसे पूर्ण बदलापूरकरांचे पण आहेत आणि विश्वास आहे, कारण आम्ही छोट्याशा ह्याच्यातून बघतो की दादांनी एक छोटासा कॉम्प्लेक्स असेल किंवा काय असेल, बदलापूरमध्ये आज रितू वर्ल्ड बऱ्यापैकी आहे, तर त्यांची ते एवढे मदत आणि एवढी जवळकी आहे, तर त्याचबरोबर त्यांची सगळीकडे तेवढीच मदत आणि सहकार्य पोहोचत असतं त्यांचं. तर त्याच्यामुळे नक्कीच म्हणजे मनात शंका नाही त्यांच्या आमदारकीबद्दल आणि म्हणजे विश्वास पण आहे की आमदारकी आल्यावर ते खूप काम करतील.
एकंदरीत पाहता रितू वर्ल्ड मधील नागरिकांचा वामन म्हात्रे यांना पूर्णपणे सपोर्ट देखील आपल्याला पाहायला मिळतोय. नागरिकांचा वामन म्हात्रेंवरील प्रेम देखील व्यक्त होत आहे. तुर्तास आपण इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि सोनालीसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार.